नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर सर्वांना माहिती आहे की आपण नवनवीन विषय घेत असतो आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नवीन काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि राजकीय विश्लेषण म्हटलं तर त्याच्यावर थोडासा अभ्यास करावा लागतो आणि मी या क्षेत्रात नवीन असल्यामुळे थोडासा मला अभ्यास जास्त करावा लागतो, काही व्हिडिओज बघावे लागतात आणि त्याच्यानंतरच तुमच्यापर्यंत खरी ती माहिती सांगावी लागते. तर नमस्कार, मी Vineet More, Marathi YouTube content creator. तर आपण आज वळूया वक्फ बोर्ड या बिलाच्या माहितीविषयी आणि उबाठाने याला समर्थन का नाही केलं त्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर वक्फ बोर्ड म्हणजे नेमकं काय? तर वक्फ बोर्ड असं की मुसलमानांनी, मुस्लिम समाजाने त्यांच्या हितासाठी जे त्यांच्या हितासाठी, त्यांच्या समाजाच्या हितासाठी हॉस्पिटल्स म्हणा, शाळांसाठी म्हणा, जे जी जागा असते त्या जागेत एखादं हॉस्पिटल उभं करणं, त्यासाठी घेतलेली जमीन यालाच वक्फ बोर्ड असं म्हणलं. आणि जी ट्रस्ट असते त्याला वक्फ बोर्ड बोललं जातं. पण ह्या जमिनी ज्या आहेत वक्फ बोर्डाकडे, या सर्वच्या सर्व अधिकृत आहेत की अनधिकृत आहेत ह्याबद्दल लोकांमध्ये शंका होती आणि हिंदूंमध्ये आणि मुस्लिमांमध्ये, मुस्लिम समाजांमध्ये ही शंका होती. काही मुस्लिम समाजाचं असं म्हणणं होतं की वक्फ बोर्डाने आमच्या देखील जमिनी हडप केल्या आहेत, अनधिकृत अनधिकृतरित्या बळकावल्या आहेत. आणि हिंदू समाज, हिंदू संघटनांचा ह्या वक्फ बोर्ड ह्या बिलाला कडाडून विरोध होता. आणि त्याच संदर्भात एक बिल काल पास झालं, Waqf board Waqf amendment act, म्हणजेच वक्फ बोर्डामध्ये सुधारणा करण्यासाठी पास करण्यात आलेलं बिल. तर या बिलामध्ये नेमकं काय आहे, पहिलं काय होतं, आता काय होतं हे जाणून घेणार आहोत. आणि तसंच उबाठाचा ह्याला समर्थन का नाही हे देखील आपण पाहणार आहोत. तर ह्या बिलामध्ये पहिलं असं होतं की मुस्लिम समाजच या बिला या ट्रस्टमध्ये किंवा वक्फ बोर्डामध्ये असायचा, सदस्य असायचा. आता महिला आणि मुस्लिम समाजामध्ये इतर जातीचे लोक आणि हिंदू यांचा देखील समावेश असणार आहे. तसंच वक्फ बोर्ड बोलायचं की ही जमीन आमची आहे, आता असं होणार नाही. वक्फ बोर्ड कोणत्याही पद्धतीने ही जमीन स्वतःची आहे असं बोलू शकणार नाही. तसंच वक्फ बोर्ड जेव्हा त्या जमिनीवर वाद व्हायचा तेव्हा ही आम्ही तुम्हाला जमीन देणार नाही, कोणत्याही प्रकारे देणार नाही, दिली जाणार नाही अशी दादागिरी चालायची. ही दादागिरी वक्फ बोर्डाची बंद होणार आहे, कारण त्याच्यामध्ये कलेक्टर येणार आहे, डीवायएसपी येणार आहे. ते जरी असले होते तरी जुन्या कायद्यामुळे त्यांना त्याच्यामध्ये एंट्री करता येत नव्हती. आता वक्फ बोर्डा वक्फ बोर्डाकडे ज्या जमिनी आहेत, ज्या अनधिकृतरित्या बळकावलेल्या आहेत, जशी मंदिरं देखील आहेत, मंदिरं जर वक्फ बोर्डाने जबरदस्तीने अनधिकृतरित्या बळकावलेली जी जमीन असेल, मंदिरांची देखील जिथे मस्जिद बांधलेली आहे, त्याचं देखील सुधारणा होणार आहे असं हे बिल बोलतं. तुम्ही जर बघितलं तर त्याच्यामध्ये सगळ्या गाईडलाईन्स आहेत, सोशल मीडियावर आहेत, गुगलवर आहेत, तुम्ही कुठेही जावा ह्या गाईडलाईन्स तुम्हाला मिळतील. आपण या व्हिडिओतून काही पॉइंट्स काढलेत आणि ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर उबाठाने असा मुद्दा प्र-, एक प्रश्न केला उबाठाने की ह्या वक्फ बोर्डामध्ये देखील, वक्फ बोर्डाच्या सुधारणा बिलामध्ये देखील आम्हाला काही त्रुटी आढळत आहेत. विरोधक आहेत, विरोधकांना ह्या त्रुटी आढळणारच, नसल्या तरी त्या त्रुटी ते लोक काढणार. पण स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे, म्हणजे उद्धव ठाकरे बोलतात की आमची शिवसेना खरी शिवसेना आहे, पण त्या शिवसेनेकडून ही अपेक्षाच नव्हती. कारण जितके पण खासदार आहेत त्यांनी वक्फ बोर्डाच्या सम-, समर्थनार्थ नाही तर वक्फ बोर्डाच्या विरोधात मतदान केलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मुस्लिम समाजावर अन्याय होत असेल तर आम्ही याला समा-, समर्थन देणार नाही, पाठिंबा देणार नाही. पण हिंदू समाजावर इतके वर्ष अन्याय होतोय, नेहरू जी आहेत त्यांच्यापासून हे वक्फ बोर्ड आलेलं आहे, तेव्हापासून हिंदू समाजावर किंवा इतर जातीच्या लोकांवर जर अन्याय होत असेल किंवा मुस्लिमांवर देखील अन्याय झाला, त्याबद्दल उबाठाचे कोणते खासदार बोलणार आहेत का? ते बोलणार नाहीत, कारण त्यांनी काल स्पष्ट केलेलं आहे, को तटस्थ राहिले नाहीत, त्यांनी सरळ सरळ वक्फ बोर्डाला विरोध केलेला आहे. म्हणजे आपण हिंदुत्ववादी आहोत, आपण हिंदुत्ववादी विचारसरणीचे लोक आहोत, पण जेव्हा खरंच अशा चांगल्या बिलाची स्वागताची भूमिका घ्यायची असते तेव्हा उबाठा नेहमी मागेच राहतो आणि त्याला कडाडून विरोध करतो. उबाठाच नाही, संपूर्ण इंडी आघाडीने वक्फ बोर्ड बिलाला विरोध केलेला आहे. विरोधातली मतं आहेत दोनशे तेहतीस आणि समर्थनातली मतं आहेत दोनशे त्र्याऐंशी. त्यामुळेच वक्फ बोर्ड अमेंडमेंट ऍक्ट हा लोकसभेत पास झाला. यामुळे काय होणार आहे तर जबरदस्तीने बळकावलेल्या जमिनी या ज्याच्या त्याच्या ज्या धर्माच्या लोकांच्या आहेत त्या लोकांना त्या जमिनी मिळणार आहेत. ओवेसी बोलतात की हे मुस्लिम विरोधी आहे, वक्फ बोर्ड विरोधी कायदा आहे. पण जर खरंच वक्फ बोर्ड विरोधी कायदा असता तर मुस्लिम समाजाने ह्याला सपोर्ट केला असता का, ह्याला समर्थन दाखवलं असतं का? आणि ह्याच्यामुळे खूप लोकांचे भ्रष्टाचार बाहेर पडणार आहेत का? तर वक्फ बोर्डच्या नावाखाली ज्या जमिनी बळकावलेल्या होत्या त्यात देखील ज्या वाईट मार्गाने भ्रष्टाचाराने ज्या भरलेल्या जमिनी आहेत त्या या लोकांनी ज्या बळकावलेल्या होत्या त्या परत सरकारकडे जाणार आहेत. तुम्ही जर बघितलं रेल्वे, आपलं सरकार, त्यानंतर जर सर्वात जास्त जमीन कोणाची असेल तर ती वक्फ बोर्डाची आहे. वक्फ बोर्ड जेव्हा स्थापन झालं तेव्हा इतकं पॉवरफुल नव्हतं, तितकं पॉवरफुल हे आता झालेलं होतं. त्याला सुधारणा करणं गरजेचं आहे. आपण नेहमी म्हणतो की हिंदू अंधश्रद्धा किंवा त्यांच्या ज्या चालीरीती आहेत त्या सुधारणा झाल्या पाहिजेत, पण इतर समाजाने किंवा इतर धर्मात देखील या सुधारणा होणं गरजेचं आहे, तरच आपला देश एक राष्ट्र म्हणून राहू शकतो. आता तुम्ही जर बघितलं तर काही स्टेटमेंट असे देखील आहेत की इकडे बीजेपी हिंदू राष्ट्र करण्याच्या तयारीत आहे किंवा बोलण्याच्या तयारीत आहेत, पण मुस्लिमांचं असं म्हणणं आहे की सर्वात जास्त सुरक्षित जर मुस्लिम असेल तर तो कोणत्या देशात आहे, तर तो भारतात आहे, आपल्या हिंदुस्थानात आहे. तर दोन्ही पक्षांचं किंवा ह्या वक्फ बोर्ड अमेंडमेंट ऍक्टमुळे, सुधारणा बिलामुळे मुस्लिमांचा तर फायदा होणारच आहे, शंभर टक्के होणार आहे, यात कोणीही गैरसमज करण्याची गरज नाही. पण त्याचसोबत जर जबरदस्तीने तुमच्या जमिनी बळकावल्या गेल्या असतील तर त्या देखील आता कोणीही जबरदस्तीने बळकावू शकणार नाही. इतकी पॉवर, इतका कडक कायदा हा वक्फ बोर्ड सुधारणा बिल देण्यात आलेलं होतं. काही जणांनी सांगितलं की मायनॉरिटी हे बिल मान्य करत नाही, तर अमित शहा बोलले की संसदेचं, संविधानाचं, संविधानामध्ये ह्याची तरतूद आहे. जर एकदा संसदेमध्ये एखादं बिल पास झालं ते सगळ्यांना मान्य करावं लागतं, तो कोणत्याही धर्म, जाती धर्माचा असू दे, त्याला हे मान्य करावंच लागणार आहे. कारण ह्या देशात संसद ही सर्वात मोठी आणि संविधान हे सर्वात मोठे आहे. त्यामुळे जे लोक बोलत होते की संविधान बचाव, संविधान बचाव, असं काही नाही, संविधान तसंच आहे. संविधानामध्ये सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या संविधानाप्रमाणेच चालतात आणि त्याचप्रमाणे कायदे तयार केलेले केले जात आहेत. त्यामुळे कुणीही घाबरायची गरज नाही. हा कायदा जो आहे तो सगळ्यांच्या फायद्याचा असेल, पण सर्वांनी लक्षात ठेवा, कोणताही पक्ष असू दे, कोणत्याही विचारधारेचा असू दे, अशा चांगल्या कायद्याला जर तो पक्ष विरोध करत असेल तर त्याची जी मानसिकता आहे ती तुम्ही ओळखली पाहिजे.
आणि त्याचनुसार तुम्ही मतदान देखील केलं पाहिजे, कारण आपण सजग आहोत, सतर्क नागरिक आहोत आणि त्याचप्रमाणे आपण एक मतदार आहोत, त्याचप्रमाणे आपण मतदान केलं पाहिजे. जे आपल्या देशाच्या, आपल्या राष्ट्राच्या हिताचं आहे त्यासाठी मतदान केलं पाहिजे. तरच असे चांगले चांगले बिलं येणार आहेत आणि सुधारणा होतील, लोक सुधारतील, लोक सुशिक्षित होतील आणि आपला देश सुधारेल. एवढंच सांगतो आणि थांबतो. तर असेच नवीन विषय, नवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus vm YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.